Never forget you, honey, right round when you're done. I try to protect you from the lies that you have won. A dream where it's always sunny, you're second to none. So don't you fall alone, alone.
तुमच्या मागं मागच यायचं ना आम्हाला. आता आपण मेन ऑफिसपासून आपल्या मचानला चाललोय. किल्ला पठार म्हणून आपला मचान आहे. सोबत आपल्या RFO madam आहेत आणि आपले दोन कलिग आहेत. <laughs> सगळं प्रोबॅबिलिटीचा गेम आहे, कधी काय दिसेल काही सांगू शकत नाही. त्यामुळं बघूया, लक असेल तर सगळं भेटेल आपल्याला दिसेल. तर आपण बाईकवर बसलोय आपल्या एका वनमजुराच्या बाईकवरती. आपल्या मागं RFOची गाडी आहे. आपण मचानाच्याच दिशेने चाललोय. तर रस्त्यात आपल्याला एक नदी लागलेली आहे. हे सिपना नदीचं पात्र आहे. सध्या उन्हाळ्यात ही नदी जरा कोरडी पडली. पुढे काय काय ठिकाणी पाणी पण आहे, पण या भागात जरा उतरतो आगे तक. तर हे नदीचं पात्र आहे. या भागात सुकलेली आहे, पण तिकडे काय काय ठिकाणी छोटे छोटे पाण्याचे डबके पण आहेत या नदीचे. चलो. तर ही मेळघाटातली सिपना नदी.
तर आपण आमपाडा या मचानला आलोय. इथे मागे मचान आहे आणि या दोघांचा आज इथे मुक्काम आहे इथे आमपाड्याला. आणि तर हा इथं मचान आहे, इथे मुक्काम करणार आहे. त्यांच्यासोबत हा वनमजूर आहे त्या दोघांसोबत. आणि इथे पाणवठा आहे. इथे रात्री प्राणी जेव्हा पाणी प्यायला येतात तेव्हा मग इथे लोक जे आहेत मचानावरती ते लोक मग नोट करून ठेवणार कुठले कुठले प्राणी आलेत, कसे आलेत. तर आपण थोडं जवळ जाऊन बघूया एकदा. तर हे घनश्याम सर म्हणून आहेत, त्यांना 25 वर्षांचा अनुभव आहे या मेळघाटामध्ये, अमरावतीचेच आहेत हे. त्यांचे पगमार्क देख रहे हो क्या आप? अच्छा.
कितने जानवर यहाँ पे आते हैं वो ध्यान में आता है पगमार्क पे.
अच्छा, इकडे खाली पगमार्क ते बघत आहेत, प्राण्यांचे ठसे वगैरे. त्याच्यावरून एक अंदाज येतो की इथं कुठले कुठले प्राणी पाणी प्यायला येतात.
ये सांबार का है ये.
अच्छा, हां.
ये सांबार का पगमार्क है.
तर हे सांबारचं पायाचे ठसे आहेत हे पगमार्क. तर डेफिनेटली तर सांबार तर आहेच.
यहाँ पे ये जो है ये बिबट का है ये.
बिबटा?
हाँ, बिबट बिबट.
अरे बाप रे, हा बडा लग रहा है ये थोड़ा.
हाँ, ये बड़ा है. इस टाइप में ये होता है. ये जो है ये रानगवे का है.
रानगवा.
ये जो पगमार्क है रानगवा का है.
अच्छा, हे रानगव्याचे पगमार्क्स आहेत. ये देखो, ये बिबट का दिखा रहे थे, किधर है बिबट? ये है ना बिबट का? हाँ. <laughs>
अच्छा है पानी.
अच्छा, देखो, आपको सब पगमार्क देख के आज पहचान में आता है कौन सा जानवर है.
हे बघ, हे दिसतंय? हे अस्वलीच आहे.
हा पंजा का?
हा हा.
अच्छा.
दिसतंय?
तर हे अस्वलाचा पंजा आहे हा.
अस्वलीच आहे ते.
जवळच दोन पानवट आहे म्हणजे इथे.
हे बघा, किती आहे गव्याचे आहे ते बघा. हे गवा आहे.
त्यांना तिथे सांबार आणि बिबट्याचा दिसला पंजा.
कुठे?
घनश्याम सरांना त्या त्या पानवट्यावर. हो.
इथं अस्वलीचे दिसून राहिलेले आहे, सांबार आणि गवा आहे.
मग हे आता लेटेस्ट आहे का कालचे आणि परवाचे की याच्यापूर्वी झालेले?
नाही, मी काल आली होती, काल नव्हते दिसले मला, आज दिसून राहिले.
नाही मॅडम, रोजी आता.
रोज येत रहते ना.
रोजी.
तुम्ही फक्त झोपू नका, सगळं दिसते.
<laughs>
ते घनश्याम सर झोपणार नाहीत, तुम्ही उठून नाही साहेबांना.
ते तर नाही.
नाही, टॉर्च नाही मारायचा.
बघा बघा.
लागून इथे पण एक पानवट आहे जवळच.
वाइल्ड लाइफ मूवमेंट, ठीक है. ये जो है ना, ये गौर का है, ठीक है. और जिसमें हार्ट शेप बना हुआ है ऐसा लंबा वाला, वो सांबार का है.
अच्छा.
है क्या? ये फर्क है उन दोनों का, ठीक है. दिखते एक जैसे है, बस सामने से हार्ट शेप ऐसा है तो वो उसका है, सांबार का है.
<laughs> हे यांनीच सगळं केलेलं असते ना.
हाँ हाँ हाँ.
इथे जागोजागी सांबार आहेत.
ये उनके मॉनिटरिंग के लिए ही रहता है, पर अभी यहाँ पे बारिश होगी ना, इस वजह से इसकी मिट्टी जो रहती है ना, फ्लफी रखनी पड़ती है. और ये बारिश कंटिन्यू चल रही है ना, तो थोड़ा वो हो जाता है, फिर भी उन्होंने क्लीन किया है.
हे खास फॉरेस्ट डिपार्टमेंटने इथे माती टाकलेली असते विशिष्ट प्रकारे, जेणेकरून इथले जेव्हा जनावर जातात इथून ते त्यांचे पगमार्क इथे उमटतात, त्याच्यामुळे ते प्राणी इथले कुठले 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 प्राण्यांचा वावर आहे ते समजण्यास मदत होते.
राजा.
तर हे भवाई गाव होतं, इथून आता आपण आपल्या मचानला चाललोय आणि आपल्यासोबत हे मधू आहेत, ते बहुतेक आपल्या मचानावर असणार आहेत, वनमजूर आहेत. तर आपण आता आपल्या मचानावर आलोय, ज्याचं नाव आहे काय नाव आहे? नाही नाही, मचानचं खिलापाटा. खिलापाटाला आलोय आणि हे आपले वनमजूर आहेत अनिल जामनकर आणि दुसऱ्यासोबत आपल्या कंपनीला आहेत
ॲडव्होकेट भूषण मांडवधरे.
ॲडव्होकेट भूषण मांडवदरे.
मांडवधरे.
चला तर जाऊया. ही नदीचंच पात्र आहे, सिपना नदीचं पात्र आहे इथे. नदीच्या पात्राच्या लागूनच आपलं मचान आहे खिलापाटा. तर इथे समोर एक पाणवठा आहे, नदीच्या काही काही ठिकाणी पाणी आहे आणि इथं माकड पण आहे. हा आणि तो आपला मचान आहे, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. तिथं आपला मचान आहे, त्या मचानाच्या समोरच पाणवठा आहे. त्यामुळं इथल्या फॉरेस्टच्या स्टाफच्या म्हणण्यानुसार दिवसा उन्हामुळं प्राणी एकाच जागे बसून आराम करतात, मग रात्रीच्या वेळेस हे शक्यतो जंगलात पाणी पिण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी जंगलात बाहेर निघतात. आणि आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रकाश लक्क असतो, त्यामुळं अशा पाणवठ्याच्या जवळ जे मचान असतात तिथं जे निसर्गप्रेमी असतात त्यांच्यासाठी मचानाचा कार्यक्रम घेतात.
तर हे आपलं आजचं मचान. तर आपल्या मचानाची साफसफाई चालू आहे. उन्हाळ्यामुळे पाणी सगळं आटलेलं आहे, पूर्ण नदी खाली आहे. पण जिथे जिथे असे खड्डे आहेत त्या नदीच्या पात्रात तिथं थोडंफार पाणी साठलेलं आहे. ॲक्च्युली हा आपला नैसर्गिक पानसाठा आहे. या आधीच्या मचानाला जे पाहिलं आपण तो कृत्रिम होता, तिथं सगळं दगडं वगैरे टाकून पाणी विहिरीतलं पाण्याचं नळ टाकून वगैरे केलेलं आहे. पण हे जे आहे हे सगळं नैसर्गिक आहे. इथे पाणी साठा. तर याच पाणीसाठी रात्री जेव्हा प्राणी पाणी प्यायला येतील त्यावेळेस आपल्याला बघायला मिळते प्राणी. तर बघूया, अंधारात काय व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण काही शक्य झालं तर मी तुम्हाला झूम करून किंवा आवाज, कारण की रात्री आपल्याला आवाज पण करता येणार नाही, मला जास्त बोलता पण येणार नाही. मी आता हे शेवटचं तुमच्याशी बोलेल, कारण की एकदा रात्र अंधार पडला तर माणसाचा आपण जर का आवाज केला तर प्राणी आपल्या आवाजाने इथं न येता ते पळून जातील. त्यामुळे आपल्याला रात्री आवाज काय करता येणार नाही आहे. तर असं काहीचं हा आपल्या इथं मचान आहे. आणि हा इथे तर हा आपला रात्रीचा मुक्काम मचान. इथे जार ठेवलं आहे आपला. आता माझी पण बॅग घेऊन आता वरती जातो आपण. वडाचं झाड दिसतं ना हे? का पिंपळ?
वड वड.
वडाचं झाड आहे ना, तर वडाच्या झाडाला लागून मचान बनवलं आहे. मस्त नैसर्गिक मचान आहे हा.
सुंदर स्पॉट आहे आमचा.
तर पहाटेचे 5, 5:30 झाले तिथे. इथे रात्रभर आम्हाला पूर्ण सुरुवातीचे 2 तास चंद्र होता, प्रकाश पण होता, पण त्यानंतर आभाळाच्या मागे असा जो ढकून गेला चंद्र, त्यामुळं रात्री आम्हाला एक प्राणी दिसला नाही ना काही एक पक्षी दिसला नाही. पूर्ण रात्र आम्ही मग झोपूनच गेलो. तर असं काय हे जंगल आहे आमचं, आपलं हे मचानमध्ये आपण ते खाली झोपलो आम्ही. पण आज एक प्राणी नाही, पण एक 2 4 5 आवाज आले होते प्राण्यांचे, पण प्रत्यक्ष ते पाणवठ्यावरती एक प्राणी नव्हता. इथे हा खाली बाई पाणवठा इथे आपला. इकडे 4-5 दिवसापूर्वी फार अवकाळी पाऊस पण पडला होता आणि अवकाळी पावसामुळे इथे वरच्या साईडला भरपूर पाण्याचा साठा पण झाला होता. पावसात जिथं पाण्याचा साठा जास्त असतो तिथं मग अशा पाणवठ्यावरती प्राणी कधी येत नाहीत, त्यामुळे आपल्याला प्राणी काही दिसले नाही आज.
तर प्राण्यांच्या शोधामध्ये आम्ही एवढं फ्रस्ट्रेट झालो आहे, आम्ही आता मचानातून खालीच उतरलो आहे. बघूया, त्याचा उजेड पण आला होता. प्रत्यक्ष त्या पाणवठ्याच्या इकडे येऊन तो दिसतोय का? आम्हीच आता प्राण्यांच्या शोधात चाललोय. तर असं हे melghatचं जंगल. सोबत कुऱ्हाड घेतली आपल्या फॉरेस्ट गार्डने. <laughs> तर सामान वगैरे सगळं घेतलं आम्ही सोबत. रॅपअप चालू आहे. 3 किलोमीटरवरती आपलं भवई म्हणून स्टेशन आहे, तिथं जायला चाललोय आता आम्ही.
पायी पायी निघालो मस्त छान मॉर्निंग वॉक करत.
पाय पाय निघालोय. हो, कारण की इथं मचानावर बसून बसून कंटाळलोय, काय दिसत तर नाहीये आपल्याला इथे.
कुऱ्हाड घे आपली.
रस्त्याने जाताना काय दिसलं तर लक असेल तर दिसेल तरी.
हा.
ये सोडून दे.
<laughs> वडाचं झाड आहे, पिंपळ.
चालत चालत आलो, थकलो आणि बसलो इथं. आता अजून 1.5 किलोमीटर पायी जायचं आहे.
तर 2 किलोमीटर 1 किलोमीटर चालत आलोय आपण आता. इथे असे काही शेती आहेत, मागे सगळे टेकड्या आहेत तिथले.
निसर्ग प्रेमी दोनों है ना साथ में.
चला आता आपण आपलं दीड किलोमीटर अंतर राहिले. आपण आता भवईला चाललोय. आजूबाजू जंगलाच्या मधून मध्ये आम्हाला अस्वलाचे पण ठसे दिसले खाली.
तर गंमत बघा, आम्ही रात्रभर मचानमध्ये वर थांबलो, आम्हाला एक प्राणी दिसला नाही, माकड दिसलं नाही रात्री. पण इथे जे वर्तुळ अधिकाऱ्याचं निवासस्थान आहे फॉरेस्टवाल्यांचं, इथे काल अस्वल येऊन गेला, सगळे नासधूस करून गेला. हे बघा, पूर्ण खड्डे खोदले. हे कशासाठी खोदत असतो तो? काय पाहिजे असतं त्याला खायला? का यात असते का काय प्राणी बिनी?
हे घे ना पगमार.
आणि हे त्याचे ठसे बघा इथे.
दारापर्यंत.
फार दारापर्यंत आलता, हे बघा इथपर्यंत आलता फार. बसला असेल इथं थोडा वेळ तो.
बरं झालं गाडीला फाडून नाही टाकलं.
म्हणजे?
गाडी
तर इथे आलता फार अस्वल.
फाडून टाकते ते माझा गाडी.
म्हणजे जिथं आपले घर आहेत, ऑफिसेस आहेत शासनाचे, तिथं आला, पण ते मचानपर्यंत कोण कोण नाही दिसलं आपल्याला, आहे ना? लय मोठं खोदलं रे. आणि गाडी सगळी ट्रॅफिक जाम झालंय. उधर से ले सकते. तर ही अशी हायवेवरची टपरी, अमरावती खांडवा.
melghat.
ये हैदराबाद से आए थे साई कुमार. नमस्ते मॅडम.
हाँ, एक काम करो ना.
तर मेन आपण हे हेड स्टेशनला आलो आहे, घटांगचं जे फॉरेस्टचं मेन ऑफिस आहे तिथे. तिथे आपण नाश्ता वगैरे केला आहे आणि आता जे प्रत्येकजण आपल्या आपल्या जिल्ह्या गावी चालला आहे घरी. कोण अमरावतीचा आहे, कोण बुलढाण्याचा आहे, मला जायचं पुण्याला, कोण हैदराबादचा आहे बसने आलेला. तर आपण आता शेवटचं फोटो सेशन करतोय आणि आपला मचानची ट्रिप इथेच एंड करतोय आपण. <laughs> क्या नाम है आपका?
आप नाम क्या, जो बोले आप.
नाम भूल गए मैं. काय नाव आहे?
अभय म्हटलं चालते.
अभय, चालते. चलो सर. ते परिवार साहब आहे अमरावती की. तुमचं नाव विसरलो मी.
पंकज शिरभाते.
पंकज शिरभाते. चला, भेटू परत पुढच्या मचानला. <laughs>